नमस्कार. आत्ताच पार पडलेल्या श्री बडेबाबा निमसोड येथील मैदानावर बकासूर आणि बैजा यांना एक नंबर मिळालेला आहे. तर मित्रांनो, या मैदानावर पैलवान आणि शिरसवडीची रायफल तसेच बकासूर आणि बैजा यांच्या दोन गाड्यांमध्ये अतिशय अटीतटीची लढत फायनलमध्ये पाहावयास मिळाली आणि या दोनही गाड्यांना प्रथम क्रमांकाचे मानकरी घोषित करण्यात आले. तर मित्रांनो, बकासूरला बऱ्याचशा मैदानानंतर आता एक नंबर मिळत आहे. मित्रांनो, मागे झालेल्या काही मैदानांवर बकासूर हा गुलालामध्ये राहत होता, परंतु त्याला एक नंबर मिळत नव्हता. त्याला कारणेही वेगळी वेगळी आहेत. त्यामध्ये त्याची गाडी ही सतत लॉबी टच राहत असे आणि या लॉबी टचच्या प्रकारामुळे बकासूर हा एक नंबरपासून वंचित राहिलेला होता. मित्रांनो, या मैदानावर एक नंबरसाठी 1,11,000 रुपये होते, दुसऱ्या क्रमांकासाठी 71 होते, तिसऱ्या क्रमांकासाठी 51,000 होते, चौथ्या क्रमांकासाठी 31, पाचव्या क्रमांकासाठी 21, सहाव्यासाठी 11, सातव्यासाठी 7 आणि आठव्यासाठी 8,000 रुपये होते. तर मित्रांनो, एकूणच प्रथम क्रमांक हा या दोन गाड्यांना मिळालेला आहे. तर या दोन गाड्या ह्या 1,11,000मध्ये 50-50 झालेल्या आहेत आणि एक नंबरच्या मानकरी या दोन्ही गाड्या ठरलेल्या आहेत. त्यामध्ये विशेष म्हणजे बकासूर आणि बैजा यांना बऱ्याचशा दिवसांनंतर एक नंबर मिळालेला आहे आणि बैजा बैल हा यामागे आजारी होता आणि तो आत्ता आजारपणातून चांगला झालेला आहे आणि बकासूरबरोबर त्याने या निमसोडच्या मैदानावर एक नंबर केलेला आहे. तर यामध्ये क्रमवारी आपण थोडक्यात पाहिली तर हरण्या आणि सर्जा यांना सहावा क्रमांक मिळाला. तसेच मुंबई द्वारलीचा म्हणजेच बबलू शेट यांचा हरण्या आणि दुसरा हरण्या म्हणजे या हरण्या हरण्याच्या गाडीला पाचवा क्रमांक, तर शिव आणि शाहीर यांना चौथा क्रमांक, आदत लक्ष्मणराव आणि राजा यांना तिसरा क्रमांक, त्याचबरोबर पैलवान आणि रायफल, बकासूर आणि बैजा यांना एक नंबर मिळालेला आहे. तर मित्रांनो, पुढे 9 तारखेला एक मोठे मैदान आहे आणि या मैदानावर बकासुरा असणारच आहे आणि या मैदानावर बकासूरला पैरासुद्धा टॉपचाच असणार आहे. आणि या मैदानावर पाहू बकासूर हा किती नंबर घेत आहे. हे मैदान 9 तारखेला होत आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बैजाने चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे बकासूरला आणि एक नंबर बकासूरने केलेला आहे. विशेष म्हणजे बकासूरची गाडी ही फायनलला बरीचशी मागे होती आणि ओव्हरटॅक करत ती पुढे येऊन एक नंबर घेतलेला आहे, हे विशेष. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेट शर्यतींविषयक पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.